श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. भोगी आणि मकर संक्रांत हे आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचे आणि मोठे सण मानले जातात. या सणांच्या वेळेस आपल्याला काही महत्त्वाचे नियम पाळायचे असतात. त्यामध्ये काही भाज्या आहेत तर ह्या या दिवसांमध्ये आपल्याला खाणं पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नकळत अनेक संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच आपण जे खातो त्याला तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे या दिवशी चुकूनसुद्धा ही एक भाजी आपल्याला खायची नाही आहे. तर कोणती भाजी आहे ती आपण ते जाणून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. येत्या तेरा जानेवारीला भोगी आहे आणि त्यानंतर चौदा जानेवारीला मकर संक्रांत. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून ओळखला जातो. भोगी या शब्दाचा या सणाला दुसरा अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पीक वर्षानुवर्ष पुढेही विकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीची भाकरीचा आनंदाचा स्वाद घेत असतो. या दिवशी न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलेलं असेल. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय व काही सेवा केली तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. पण या दिवशी जर आपल्याकडनं काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका. आता या भोगीच्या आणि संक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालेल.
ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असतं, कारण या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडेसे तीळ घ्यायचे आहे. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आंघोळ करण्या अगोदर हे उटणं आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते अशी मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणाची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे तिकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही या भोगीच्या आणि त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवसाचा जो आहे आनंद घेऊ शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसांवरून देखील पाणी घ्यायचं आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ किंवा वयोवृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात आपण सफेद तीळ या दिवशी टाकायचे आहेत. तसेच आपण केसांवरून पाणी देखील घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता दूर होतेच, पण त्यासोबतच आपण आजार पण देखील दूर होत असतं. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू जरूर टाकाव्यात. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र वस्त्राचे वस्त्र परिधान करावे. आता आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपल्याला ह्या भाज्या वर्ज्य असतात, कारण भोगीची भाजी बनवत असताना या भाजीचा आपल्याला नैवेद्य देवाला दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खेंगट देखील म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकर बनवताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत, परंतु पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकायचे किंवा अगदी भाकर झाल्यानंतर वरून तीळ टाकले तरीही चालेल. तीळ लावलेली बाजरीची भाकरीच या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबतच लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा अनेक ठिकाणी आपल्याला दिसून येत असते. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडमध्ये टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा खू सुगडमध्ये ही बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडमध्येच भाजी आणि भाकर ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य आपण ग्रहण करायचा असतो. अशी पद्धत काही ठिकाणी आपल्याकडे आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकर बनवतो, भुगीची भाजी बनवतो तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला आपल्या देवांना दाखवायचं आहे. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्याचे देखील खूप महत्त्व आहे. वांग हे वातड असल्याचे याच अनेक आपल्याला माहीत आहे. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचे भरीत आणि वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही तुम्ही खाऊ शकतात, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळवण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. तसेच या भाजी खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राहण्यास मदत देखील मिळते. तसेच यासोबत बाजरीची भाकर बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारे आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप महत्त्व आहे. जानेवारीत थंडी पडलेली असते, त्यामुळे अंग उकलतं. गरम पाण्यात तीळ टाकले तर तिळाचं तेल त्या पाण्यात उतरतं आणि ते शरीराला लागतं, त्यामुळे अंग देखील चोपडं होतं असे सांगितलं जातं. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सुवासीन मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटांचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात. या भोगीच्या सणाच्या दिवशी भाजी झाल्यावर नैवेद्य अर्पण करत असतात. आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप आणि तिळाचं तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे. मग अकरा किंवा एकवीस सफेद तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असं म्हणतात. त्यामुळे आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी करावी. तिळाचे तेल, कापसाची वात, दिवा तेव मध्यरात दोन वेळेत केवढा जो अर्थ आहे तर तो सामावलेला आहे. तिळाचं तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणली नाहीत बरं, तर आपल्या शेतातून उत्पादित केलेले याचाच लावलेली दिवा रात्र मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या पायी असू दे रे देवा महाराजा, असा त्याचा अर्थ होतो. आपल्याकडे शेत नाही आणि आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त करू म्हणून नक्कीच करू शकतो. कारण आपण अन्नदाता सुखी राहिला तर आपण सुखी आणि उपभोगी आहोत. आता या दिवशी आपण नैवेद्य देवाला अर्पण करतो आणि केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे आहेत तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो तो स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवर जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करावं. यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला गेला आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून ऐकू शकता, श्रवण केलं तरीही चालेल. पण या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचं सेवन चुकूनही करायचं नाही आहे. त्यामध्ये आपण मसुराच्या डाळीची भाजी, भोगीची भाजी बनवत असताना घ्यायची नाही आहे. अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट डाळींचा समावेश करण्यात येत असतो. मग यामध्ये आपण मसूर डाळ चुकूनही टाकायची नाही आहे. या गोष्टींचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये संपूर्णपणे सात्विक वातावरण ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जे कांदा लसूण असतो तर तोही संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आणि मुळा आणि जी कोबीची भाजी आहे तर ती देखील आपल्याला या दिवशी खायची नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला भोगी आणि संक्रांतीचे हे जे सण आहे दोन ते साजरे करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.